सणासुदीच्या दिवसांमध्ये वाढलेली गर्दी आणि प्रवाशांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद लक्षात घेता मध्य रेल्वेनं amaravati ते पुण्यादरम्यान धावणाऱ्या द्विसाप्ताहिक विशेष रेल्वेला मार्च महिन्याच्या शेवटपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. अप आणि डाऊन मार्गावरील या गाड्यांना akola स्थानकावर थांबा असल्यानं अकोलेकर प्रवाशांची सोय झाली आहे.
मध्य रेल्वेच्या भुसावळ विभाग रेल्वे प्रबंधक कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावीस जानेवारीपर्यंत अधिसूचित असलेली रेल्वेगाडी शून्य एक चार तीन नऊ पुणे अमरावती विशेष एक्सप्रेस दोन फेब्रुवारी ते एकतीस मार्च या कालावधीत दर शुक्रवारी आणि रविवारी पुणे स्थानकावरून रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी रवाना होऊन दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी amaravati स्थानकावर पोहोचणार आहे. परतीच्या प्रवासात एक शून्य चार चार शून्य amaravati पुणे विशेष एक्सप्रेस तीन फेब्रुवारी ते एक एप्रिल या कालावधीत शनिवार आणि सोमवारी amaravati स्थानकावरून रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी सुटून दुसऱ्या दिवशी चार वाजून वीस मिनिटांनी पुणे स्थानकावर पोहोचणार आहे.